श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्री Om namah Shivay. हा आपल्या श्रावण महिना चालू आहे, तरी आता आपला श्रावण महिन्याचा हा उद्या शेवटचा सोमवार आहे. त्यामुळे सोमवारचे काय महत्त्व आहे शेवटच्या, हे आज मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. Om namah Shivay. आपल्या सर्वांना माहीतच आहे की श्रावण महिना हा महादेवाचा सर्वात प्रिय आणि पवित्र असा महिना मानला जातो. श्रावणातील प्रत्येक सोमवार हा अत्यंत पवित्र मानला जातोय. पण आज आपण जाणून घेणार आहोत की श्रावणातील शेवटच्या सोमवारीचे विशेष महत्त्व आणि त्या दिवशी पूजा ही कशी करायची आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. काय महत्त्व आहे की श्रावण सोमवार लास्टच्या श्रावण सोमवारच्या शेवटच्या श्रावणातील शेवटचा सोमवार म्हणजे महादेवाची विशेष विशेष कृपा मिळवण्याचा दिवस मानला जातो. त्यामुळे तो पवित्र आहे. त्यामुळे आपण या दिवशी केलेली शिवपूजा, अभिषेक, व्रत आणि उपासना यामुळे संपूर्ण श्रावणातील उपासनेचं फळ भक्ताला मिळत असतं. आपण जेवढा श्रावण महिन्यामध्ये जेवढे उपवास केले आहेत चारही सोमवार, आणि हे उद्याचा शेवटचा सोमवार आहे, त्यामुळे आपण जर ह्या उपवास केला, शिवपूजा केली, अभिषेक केला, व्रत केलं तर आपल्याला ते पूर्ण महिन्यात आपण केलेल्या उपवासाचं आपल्याला फळ मिळत असतं. असं मानलं जातं की या सोमवारी भक्त जे काही संकल्प करतात ते पण भगवान शंकर पूर्ण करतात. हे लास्ट शेवटचा सोमवार जो असतो तो खूप पवित्र मानला गेला आहे. आपले जे महादेवाचे जे भक्त आहेत ते काही संकल्प करत असतात उपवास धरला किंवा श्रावण महिन्यामध्ये, ते पण भगवान श्री शंकर आपलं ते पूर्ण करत असतात शेवटच्या सोमवारी आपल्या पूजा अर्चनामधून. आरोग्य, आयुष्य, धनधान्य आणि कुटुंबात सुख शांती यासाठी हा दिवस अत्यंत शुभ आहे. तर आरोग्यासाठी, आयुष्य प्राप्तीसाठी, धनधान्य आणि कुटुंबात सुख शांती व्हावी, लाभावी यासाठी पण हा शेवटचा सोमवार, श्रावणातला शेवटचा सोमवार खूप शुभ असतो. तर पूजाविधी कशी करायची उद्याच्या शेवटच्या सोमवारची? तर सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ पांढरे कपडे परिधान करायचे किंवा पिवळे पण वस्त्र धारण केले तरी चालतात, पांढरे नसतील तर. घरातील किंवा मंदिरातील शिवलिंगाची पूजा करावी. आपल्याला जर मंदिरात जाणं झालं नाही, आता काही जणांचं मंदिरात जाणं होत नाही, तर आपण जी घरात शिवलिंगाची आपली पूजा आहे त्याची आपण पूजा करून घेऊ शकतो. मग त्या पूजा कशी करायची? तर पाणी, दूध, दही, मध आणि तूप, साखर यांचा पंचामृताचा अभिषेक करावा. महादेवासाठी जे शिवलिंग आपल्या घरामध्ये आहे, देवघरामध्ये, त्याची आपण ह्याने अभिषेक करायचा. पाण्याने, दूध, दही, मध, तूप, साखर यांचा पंचामृताने अभिषेक करायचा. आणि शिवलिंगावर बेलपत्र व्हायचं, धतुरा, फुले, फळे हे व्हायचे. आणि Om namah Shivay किंवा महामृत्युंजय मंत्र याचा जप करायचा. आपल्याला जेवढा शक्य घडेल तेवढा आपण Om namah Shivay किंवा महामृत्युंजयचा मंत्र हे जपू शकतो, आपल्याला जेवढा शक्य होईल तेवढा. दिवसभर शक्य असेल तर उपवास करायचा, किंवा ज्याला उपवास सहन होत नाही किंवा काही अडचण असेल तर उपवास नाही केला तरी फक्त पूजा केली तरी चालते. आणि संध्याकाळी आरती करून प्रसाद घ्यायचा.
मग संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन जर शक्य झालंच तर संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन दिवा लावल्यास विशेष पुण्य लाभते, जर आपल्याला शक्य झालंच तर. किंवा मग आपण 108 वाती घरी आपल्या देवघराच्या शिवलिंगाजवळ जरी लावल्या तरी चालतात, मंदिरात जाणं शक्य नाही झालं तर. आता श्रद्धा लाभ कसा होतो हे पूजाने? आता श्रद्धा लाभ घेण्यासाठी काय कोण कसं कसं कशा प्रकारे व्रत करतात किंवा ह्या महिन्यात पूजा करतात. लास्टच्या शेवटच्या सोमवारची अविवाहित ज्या मुली आहेत या दिवशी शिवपूजा करून त्यांना योग्य वर मिळावं यासाठी प्रार्थना करतात. तर जे काही विवाहित स्त्री आहेत, विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी व कुटुंबाच्या सुखशांतीसाठी व्रत ठेवत असतात. आणि जे भक्त श्रद्धेने शेवटच्या सोमवारी पूजा करतो त्याला महादेव आपल्या कृपादृष्टीने सर्व संकटातून तो वाचवतात. त्यांना विशेष असं महादेवाची कृपा त्या भक्तावर लागत असते. तर श्रावणातील शेवटचा सोमवार हा जणू पूर्ण महिन्यातील भक्तीचा सारांशच आहे असं आपल्या म्हटलं तरी चालतं. आपला जेवढा पूर्ण महिना असतो श्रावण सोमवार, श्रावण महिना जेवढा आहे तेवढ्या ह्याचा तेवढ्या महिन्याचा सार म्हटलं तरी हे शेवटचा सोमवार म्हणता येईल आपल्याला. इतका पवित्र हा शेवटचा सोमवार असतो, शेवटचा श्रावण सोमवार. ज्यांनी श्रावण महिन्यात व्रत उपवास ठेवलं नाहीत अगोदरच्या सोमवारी, ते हे लास्टच्या सोमवारी एक सोमवारी जरी व्रत ठेवलं तरी चालतं. व्रतही ज्याला असं काही आजारी वगैरे असेल तर फराळ वगैरे करून व्रत ठेवलं तरी चालतं, किंवा फळ फ्रूट हे खाऊन आपण हे व्रत करू शकता. किंवा ज्याला व्रतही शक्य नसेल, मनोभावे आपली फक्त प्रार्थना करून आपण पूजा केली, अभिषेक केला आपल्या शिवलिंगाचा घरी, किंवा शक्य झालं मंदिरात जा, तरी हे योग्य आहे. म्हणूनच भाविकांना उद्या या शेवटच्या सोमवारी भगवान शंकराची भक्तिभावाने पूजा करूया. हो, आणि उद्या शिवमूठ कशाची आहे तर जव, आपलं जे जव असतं ना त्याची उद्या शिवमूठ आहे. तर म्हणूनच भाविक भक्तांना उद्या या शेवटच्या सोमवारी भगवान शंकराची भक्तिभावाने पूजा करूया आणि ओम नमः शिवायचा जप करून महादेवाची कृपा मिळवूया. हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ.